आणि आता जाऊया सोलापूरमध्ये. सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधामध्ये ठाकरे गट हा आक्रमक झालेला आहे आणि तिथं जोड मारो आंदोलन देखील करण्यात आलेलं आहे. प्रणिती शिंदे यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. सोलापूरमध्ये महाविकास आघाडीला यामुळे मोठा धक्का बसलेला आहे. congress नेत्या आणि खासदार प्रणिती शिंदे आणि त्याचप्रमाणे सुशील कुमार शिंदे यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा जाहीर केल्यानं ठाकरे गट हा सोलापुरात आक्रमक झालेला आहे आणि या विरोधामध्ये शिवसेना ठाकरे गटानं खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेस इथं जोडेमारो आंदोलन या ठिकाणी करत त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे.
गद्दार प्रणिती शिंदे यांनी शिवसैनिक सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय. त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे, ताबडतोब ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. नुसती ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी नाही, तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब.